शिक्षण महर्षी अजय कौल सर यांच्या आईच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन सी डब्ल्यू सी प्राचार्या शिक्षण महर्षी अजय कौल एकता मंच उपाध्यक्ष प्रशांत काशीद यांच्या माध्यमातून वर्षभर समाज उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन सुरूच असते यात शैक्षणिक साहित्य वाटप मोफत नेत्र तपासणी असो की गरजूंना अन्नधान्य वाटप आज रोजी क्लारा कॉलेज कॉमर्स मध्ये विद्यार्थ्यांमध्ये रक्तदानाविषयी जनजागृती व्हावी रक्तदान या उद्देशाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यात तरुणांची संख्या मोठ्या संख्येने दिसून आली यात प्रथम रक्तदान करणाऱ्यांचीही संख्या मोठी होती जी सब मुझे प्रशांत सर ने प्रोत्साहित किया था और ये मेरा फर्स्ट टाइम है तो मुझे बहुत अच्छा लगा ब्लडू और थोड़ा डर लग रहा था, था पर अभी थोड़ा ठीक हूँ ब्लड देने के बाद दोस्त है जो अभी भी है कि नहीं सर ब्लड देना जरूरी है हमारी ब्लड से दूसरे की हेल्प हो सकती है और मैं चाहता हूँ कि सब सब दिया ब्लड डोनेट किया है फर्स्ट टाइम मेरा नाम निशांत है आ, मैंने फर्स्ट टाइम डोनेट किया है और मतलब अच्छा एक्सपीरियंस था कुछ ज्यादा डरावना नहीं था। था, था, था था देना चाहिए ब्लड मतलब मेरा तो फर्स्ट फर्स्ट एक्सपीरियंस तो बहुत अच्छा था और मीन्स हर किसी को देना चाहिए छ हर मैंने अभी डॉक्टर से पूछा तो पता लगा कि छह महीने में दे सकते हैं अगली बार नेक्स्ट बर पहिली गोष्ट म्हणजे आजची एक क्लारा कॉलेजमध्ये जे लोकांच्या आणि खास करून तरुणांच्या जे प्रतिसाद पाहिला आहे ते अविश्वसनीय आहे म्हणजे मला भरपूर आनंद आहे याचा की आता तरुणांमध्ये पण याबाबत ही बरीच जागृती आली आहे आणि त्यांना एक वस्तू कळली आहे की अठरा वर्षाचे आपण झाले अठरा कंप्लीट झाले की आपण रक्तदान करू शकतायत ही वस्तू कॉलेजच्या माध्यमाने आणि कॉलेजचे जे संमेलन वगैरे होतात मेळावा वगैरे जो होतात त्यात पण ही वस्तू म्हणजे सगळ्यांना सांगितली पाहिजे पण ते सांगतायत आणि बरेच तरुण आता पुढे यायला लागले आणि ही एक चांगली गोष्ट आहे कारण तुम्ही जर पाहिलं असेल तर आपल्याकडे रक्ताच्या जे साठा असते ते फारच कमी असतंय आणि बरेच वेळा इमर्जन्सीमध्ये लोकांना ते रक्त मिळत नाही जागृत महाराष्ट्र न्यूज मुंबई अपडेट साठी जागृत महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला करा